badlapur च्या नामांकित शाळेत 2 अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याच्या घटनेने खळबळ माजली आहे. या घटनेनंतर नागरिकांनी Badlapur railway station rail roko केला. सकाळपासून सुरू असलेले हे आंदोलन संध्याकाळपर्यंत सुरू होतं. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. तसंच badlapur बंदही करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीबाबतची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अक्षय शिंदेला अटक केली आहे. आरोपी अक्षय शिंदे याचं वय 24 वर्षाचं असून त्याला सफाईसाठी नेमलेल्या कंपनीने कामावर ठेवलं होतं. आरोपी अक्षय शिंदे 1 ऑगस्टला शाळेवर कामावर लागला होता. अक्षय शिंदे हा सफाई कर्मचारी होता. अक्षयने 12 तारखेला या मुलीचा विनयभंग केला. त्यानंतर त्याने 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केले. पीडित मुलीने प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याचं घरच्यांना सांगितलं. त्यानंतर पालक तिला डॉक्टरकडे घेऊन गेले तेव्हा डॉक्टरांनी मुलीच्या प्रायव्हेट पार्टवर इजा झाल्याचं सांगितलं. त्यानंतर पालकांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं. मात्र रात्री 12 वाजेपर्यंत पोलिसांनी पालकांना बसवून ठेवलं. मनसेने याबाबत आवाज उठवायला सुरुवात केल्यानंतर पोलिसांनी तक्रार दाखल केली. यानंतरही पोलिसांना पाहिजे तसा तपास केला नाही असा आरोप केला जात आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. आंदोलकांनी शांतता राखावी असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. या प्रकरणात संस्थेची सुद्धा चौकशी करण्यात पोलिसांना सांगितलेलं आहे. दोषीवर कठोर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत. हा गुन्हा जलद गतीने न्यायालयात चालवण्यासाठी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तालयानं देण्यात आलेले आहेत, असे devandra fadanvis यांनी सांगितलं आहे. पोलिसांनी केलेल्या या दिरंगाईबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. badlapur च्या घटनेत प्रारंभीच्या काळात कारवाईमध्ये विलंब करणारे badlapur पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या devandra fadanvis यांनी ठाणे पोलीस आयुक्तालयांना दिले आहेत.